तो इंक्वायरी करना तो उनके दरवाजे पे आज बात करने के आए हैं, तो हमें जाने भी देने का काम नहीं हो रहा है.
ताई, पोलिसांना पोलिसांनी तुम्हाला बरंच आधी अडवलेलं आहे. पोलीस आणि राज्य सरकार तिथे सहभागी असं वाटतं.
मला राज्य सरकारला पहिला प्रश्न विचारायचा आहे, पोलीस विभागाला प्रश्न विचारायचा आहे आणि केंद्र सरकारला पण प्रश्न विचारायचा आहे. नक्की ईडीचं काम काय? त्यांचं काम आहे की इन्क्वायरी करणं. ज्या वेळेला कोणाच्या पैशाच्या बाबतीमध्ये, बाकीच्या गोष्टी बाबतीमध्ये ज्या वेळेला कोणाची कंप्लेंट असते तेव्हा त्याची चौकशी करणं हे त्यांचं काम आहे. या हिंडनबर्ग रिपोर्टच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे की जे शेअरमध्ये आहे तो मोठा घोटाळा चालू आहे, त्याच्या माध्यमातून रिअल इस्टेटमध्ये एक मोठा घोटाळा चालू आहे आणि अशा प्रॉपर्टीच्या ज्या इलिगॅलिटी असतात किंवा संपत्तीच्या असतील किंवा शेअरच्या असतील, ह्याच्या इन्क्वायरी करण्याची पूर्ण जबाबदारी ईडीची आहे. ज्या सेबीवरती आम्ही विश्वास ठेवत होतो ती सेबी मधल्याच लोकांवरती आता मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. मग आम्ही कोणाकडे विचारायचा प्रश्न? आम्ही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी मागतोय, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी देत नाहीये आणि आज आम्ही इन्क्वायरी मागतोय तर आम्हाला जाऊ देत नाही का? आमचा अधिकार नाही इन्क्वायरी मागण्याचा? आमचा कंप्लेंट द्यायचा आमचा अधिकार नाहीये? आणि आम्ही कसले कंप्लेंट मागतोय सांगतोय, जे फुगवटा करून शेअर केले जातात आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाची फसवणूक केली जाते, त्या शेअरच्या माध्यमातून रिअल इस्टेट घेतले जातात आणि प्रोजेक्ट घेतले जातात मोठे मोठे, त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे. सरकारच्या पैशाची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. आणि जर ईडीनेच इन्क्वायरी करणार तर कोण करणार? आणि जर आम्ही तिथे मागणी करतो तर काही चूक करतोय? पण ज्या तऱ्हेने आम्हाला थांबवण्याचं काम चाललेलं आहे, अदानींना जे सपोर्ट करण्याचं, त्यांना जे सहकार्य करण्याचं काम चाललेलं आहे, राज्य सरकारचं मी या ठिकाणी निषेध व्यक्त करते. आमचं पोलिसांना पण सांगणं आहे, ज्या वेळेला तुम्ही एखाद्यावरती इन्क्वायरी करता तेव्हा त्यांना जाऊ द्या ना. आज आम्ही एक इन्क्वायरी मागतोय, आम्हाला काय जाऊ देत नाहीये. आमचं म्हणणं आहे ईडी, आमचं म्हणणं आहे ईडीच्या अधिकाऱ्यांनी आमचा कॉग्निजन्स घ्यावा आणि त्या ठिकाणी अदानी समूहावरती मोठ्या प्रमाणामध्ये चौकशी सुरू करावी. त्यांच्या शेअरमध्ये, रिअल इस्टेटमध्ये, त्यांच्या सगळ्या उद्योगामध्ये, त्यांच्या इलेक्ट्रिकच्या उद्योगामध्ये चौकशी करावी असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि जॉईंट पार्लमेंट कमिटी व्हावी.
पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात
अरे आज आमच्यावरती, अरे हीच पोलिसांनी हीच ताकद जर अदानीवर वापरली तर फार बरं होईल. दुर्दैवाने असं दिसत नाही आम्हाला. राज्य सरकारने वापरावं ना. आमच्यावरती बळाचा वापर, आमच्यावरती तुम्ही बघताय आता एक एकाला खेचून पाडण्याचं काम चाललंय, कशासाठी? आणि ही लढाई आम्ही कोणासाठी लढतोय? गरीब माणसासाठी, मध्यमवर्गीय माणसासाठी. जर अदानीची चौकशी करायची मागणी तर चुकीची आहे का आमची? त्या देशामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे मागणी करण्याचा. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरून पैसा येतो, शेअर मोठे मोठे फुगवण्याचं काम होतं आणि त्याच्या माध्यमातून जर काही घोटाळे होत असतील तर त्याची चौकशी ईडीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे आणि ती मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही बघतोय इथे आम्ही पण हलत नाही.
अरे अडवून सोडून द्या आम्हाला.
मुंबईतले आपण ही सध्याची लाईव्ह दृश्य पाहतोय. ईडी कार्यालयाबाहेर काँग्रेसचं हे आंदोलन सुरू असून काँग्रेसचे सर्वच नेते आणि पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले आहेत. अदानींविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. मुंबईमध्ये Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वात हे आंदोलन छेडण्यात आलेलं होतं आणि हिंडनबर्गच्या अहवालावरून अदानींविरोधात कारवाई करा अशी थेट मागणी काँग्रेसनं केली आहे.
राहुल गांधी, मुंबई काँग्रेस जिंदाबाद, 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 जिंदाबाद. गायकवाड आगे बढ़ो, राहुल जी गांधी आगे बढ़ो.
तर Varsha Gaikwad पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि Varsha Gaikwad यांना आता पोलीस व्हॅनमधून नेलं जात आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय काँग्रेसचे कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी करतायत, सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि Varsha Gaikwad यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांची पोलीस धरपकड करतायत. गेल्या तासाभरापासून काँग्रेसचं हे आंदोलन सुरू असताना पोलिसांनी मात्र आता कारवाईला सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गौतम अदानी यांच्या विरोधात ही जोरदार घोषणाबाजी केली जाते. तर काँग्रेसकडून राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या जात आहेत आणि अदानींच्या विरोधातील हे आंदोलन आपण पाहतो कुठे कुठेतरी आक्रमक झालंय. मुंबईमध्ये Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.